Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि या दिवसामध्ये घरी बनवलेलं आईस्क्रीम याची चव काही वेगळीच असते आणि chocolate आईस्क्रीम म्हटलं तर सर्वांचेच फेवरेट. तर बघा, आपण आज chocolate आईस्क्रीम बनवणार आहोत. अगदी क्रीमी आणि मार्केटपेक्षाही सुंदर असं हे आईस्क्रीम बनतं. चवीला तर खूप छान लागतंच, पण बनवायलाही अगदी सोपी रेसिपी आहे. बघा, अगदी क्रीमी आणि तोंडात टाकताच विरघळणारं असं आपलं मार्केटपेक्षाही भारी chocolate आईस्क्रीम आज आपण शिकणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, एक लिटर दुधापासून आपण chocolate आईस्क्रीम बनवणार आहोत आणि बाकीचं साहित्य इथं एक वाटी साखर पावडर घेतलेली आहे, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर आहे, गार्निशिंगसाठी चोको चिप्स घेतलेले आहेत. हे पूर्ण ऑप्शन आहे, नसेल तर स्किप करा. परत अर्धा वाटी कोको पावडर घेतलेली आहे, एक वाटीला थोडंसं कमी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि तीन ते चार चमचे मलाई घेतलेली आहे. ही घरची मलाई आहे. परत बघा, एक लिटर दुधामधलं थोडंसं एक कप दूध मी बाजूला बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या बाउलमध्ये आपल्याला कोको पावडर, साखर आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गुठळ्या फोडून व्यवस्थित क्रीमी असं टेक्स्चर यायला हवं इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सगळ्यात आधी मी कोको पावडर घातली, परत साखर पावडर घातली आणि आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून देऊयात आणि आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झालेली आहे. बघा, अगदी क्रीमी आणि व्यवस्थित असं कॉर्नफ्लॉवर, चॉकलेट आणि साखर याची स्लरी तयार झालेली आहे. आता एका मोठ्या पॅनमध्ये इथं मी एक लिटर दूध उकळून घेतलेलं आहे आणि या उकळलेल्या दुधामध्ये आपण तयार केलेली स्लरी ओतून घेणार आहोत. बघा, किती सुंदर आत्ताच कलर आलेला आहे. व्यवस्थित आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे आणि सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, कारण की कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. बघा, एक पाचच मिनटं उकळी आलेली आहे आणि आपलं दाटसर असं हे चॉकलेटसाठीचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि मिक्सचर आपण थंड करून घेतलेलं आहे आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मलाई घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि यातच आता आपण मिल्क पावडर घालणार आहोत. जर मिल्क पावडर नाही मिळाली तर तुम्ही डेअरी व्हाईटनरही वापरू शकता. बघा, एक वाटीला थोडंसं कमी मिल्क पावडर आहे, हेही आपण घालून देऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी हे चमच्याने मिक्स करून घ्या, नाहीतर पावडर उडण्याची शक्यता असते. आता आपण याचं झाकण लावून देऊ आणि दोन ते तीन सेकंदासाठी फक्त आपल्याला हे मिक्सचर मिक्सरवरती मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपलं चॉकलेट आईस्क्रीमचे मिक्सचर रेडी आहे. आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे मिक्सचर ओतून घ्यायचं आहे.
जर तुम्ही एअरटाईट कंटेनर नाही घेतला तर याचा बर्फ होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो एअरटाईट कंटेनरच आपल्याला घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला याचं झाकण लावून द्यायचं आहे. जर तुमच्याकडं एअरटाईट कंटेनर नसेल तर तुम्ही फॉईल पेपर झाकू शकता आणि त्याच्यावरती झाकण लावून देऊ शकता. बघा, आता आपल्याला हा डब्बा आठ ते नऊ तासासाठी फ्रीजरला फ्रीज करायचा आहे. बघा, मी इथं आठ ते दहा तास आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आपलं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. बघा, आता मी स्कूपने या आईस्क्रीमचे स्कूप्स तयार करून घेते. बघा किती मस्त क्रीमी असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. अगदी मार्केटपेक्षाही सुंदर चवीला हे लागतं. एकदा माझ्या पद्धतीने आईस्क्रीम करून बघा. अगदी व्यवस्थित आणि घट्ट असं आपलं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे. हे आईस्क्रीम मी बाउलमध्ये काढून घेते. बघा, इथं मी या आईस्क्रीमचे दोन बाउल तयार केलेले आहेत. याच्यावरती आपण चोको चिप्स घालून देऊ आणि असं हे आपलं घरगुती तोंडात टाकताच विरघळणारं chocolate आईस्क्रीम तयार आहे. बघा, एक लिटरच्या दुधामध्ये आठ ते दहा लोकांसाठी भरपूर असं आईस्क्रीम तयार होतं. नक्की रेसिपी ट्राय करा. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.